गोष्टीचा आनंद आहे की आम्ही जे पहिल्या दिवशीपासून सांगत होतो की आम्ही जे काही केलेलं आहे ते कायदेशीर केलं आहे. काल त्याच्यावर शिक्कामोर्तब झालेला आहे आणि जी काही Shivsena माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वात आहे ती पूर्णपणे कायदेशीर आहे, हा निर्णय माननीय अध्यक्षांनी दिलाय. त्यामुळे मी खरोखर त्या संदर्भात आनंद व्यक्त करतो. आणि आता कोणाच्या मनात ही शंका असण्याचं कारण नाहीये की Maharashtra त मजबूत सरकार आहे आणि हे सरकार आपला कार्यकाळ पूर्ण करेल.
आरोप केला जातोय की हा निकाल मॅनेज आहे, विधानसभा अध्यक्षांनी चुकीचा निकाल दिला, कायद्याचा मुर्दा पाडलाय असं म्हणतात.
असं आहे की ज्यांना कायदा समजत नाही, ज्यांनी कधी कायदा पाळला नाही, असे लोक अशा प्रकारे बोलतात. मला याचं आश्चर्य वाटत नाही, कारण हे तेच लोक आहेत की जे सुप्रीम कोर्टात जर त्यांच्या विरोधात निकाल गेला तर सुप्रीम कोर्टावरही आरोप करतात. त्यामुळे त्यांनी अध्यक्षावर आरोप केला असं मला आश्चर्यच वाटत नाही. ते तर मला माहितीच होतं की कसाही निकाल आला तरी ते त्या ठिकाणी आरोप करणारच
14 जण जे होते UddhavThackeray गटाचे, त्यांच्यावर अपात्र किंवा पात्र अशी कुठलीही कारवाई झाली नाही.
आहे. त्यांच्यावर अपात्रतेची कारवाई झाली नाही म्हणजेच ते अजून पात्र आहेत असं मी निकाल पूर्ण वाचला नाही, पण बऱ्यापैकी वाचला आहे. त्यांना अध्यक्षांनी काही तांत्रिक कारणांमुळे त्याचं बेनिफिट दिलेलं आहे की बा या तांत्रिक कारणांमुळे हे त्या ठिकाणी अपात्र होत नाहीत. याचा अर्थ काही त्यांना लेजिटिमेट त्यांच्या पक्षाला मान्यता दिली आहे किंवा त्याला Shivsena मानलं असं नाही. मूळ Shivsena पक्ष जो डिसाईड करायला माननीय सर्वोच्च न्यायालयाने सांगितला होता तो Shivsena पक्ष अतिशय रिझन्ड पद्धतीने अध्यक्षांनी शिंदे साहेबांचा त्या ठिकाणी ठरवलेला आहे. जे तीन इश्यूज सर्वोच्च न्यायालयाने कॉईन करून दिले होते त्याचं अतिशय विस्तृत आणि स्पष्ट कायदेशीर अशा प्रकारचं विवेचन हे माननीय अध्यक्षांनी केलेलं आहे. उदाहरणादाखल शिवसेनेची आताची जी काही उद्धव ठाकरेंच्या अंतर्गत जी काही फळी होती ते त्यांच्या संविधानानुसार नव्हती. जे संविधान त्यांनी सबमिट केलं होतं त्यानुसार निवड झाली नव्हती. त्यामुळे जर निवडच संविधानाप्रमाणे झाली नाही तर नियमानुसार ते त्या ठिकाणी पात्रच होत नाहीत. त्यामुळे अशा अनेक गोष्टी त्यांनी सांगितलेल्या आहेत. अर्थात आता कायदे तज्ज्ञ त्याचं विवेचन करतील, पुढे कोणाला काय करायचं ते करेल. पण आज मला या गोष्टीचं समाधान आहे की एक अतिशय रिझन्ड कायदेशीर अशा प्रकारचा निकाल माननीय अध्यक्षांनी दिला.
UddhavThackeray न्यायालयात जाणार आहेत यावर?
नाही, निश्चित त्यांना अधिकारच आहे, प्रत्येकाला अधिकार आहे न्यायालयात जाण्याचा. आता शिंदे साहेब देखील म्हणाले आम्ही पण न्यायालयात जायचा विचार करतो, सगळ्यांना अधिकार आहे.
पण याच्यामध्ये काँग्रेसला जास्त दुःख झाल्याचं दिसतंय. वडेट्टीवारांनी आज ट्विट केलंय की ठाकरे म्हणजे Shivsena, Shivsena म्हणजे ठाकरे, हे कुणीच मिटवू शकत नाही. काँग्रेसला एवढं दुःख व्हायचं कारण?
ते मधून मधून वडेट्टीवारांमधला शिवसैनिक जागा होत असेल, ते ओरिजिनल शिवसैनिक आहेत त्याच्यामुळे तो जागा होत असेल. खरं म्हणजे जी काही त्यांची स्ट्रॅटेजी होती ती मला असं वाटतं कालच्या निकालामुळे पूर्णपणे फ्लॅट झाली.
भाऊ.